नमस्कार, कांताज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज बनवतो एकदम खुसखुशीत गरमागरम ओल्या मटरची कचोरी. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 1 कप मैदा घेतला, 1 कप गव्हाचं पीठ घेतलं, चवीनुसार त्यात मीठ टाकलं आणि 1 टेबलस्पून आहे ना ओवा घेतला, हातावरती क्रश केला आणि तो त्यामध्ये टाकला. ते टाकल्याच्या नंतर आहे ना याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी ना 1/4 मी तेल घेतले. तेल हे साधंच आहे, थंड तेल आहे, गरम पण नाही आहे. आणि याला आहे ना आता हे तेल आहे ना चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं. तेल चांगलं चोळून झाल्याच्या नंतर आहे ना 1 कप पाणी घेतलं आहे. पाणी ना थंड आहे, गरम नाही आहे. आता हे थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ भिजवायचं आहे आपल्याला. पीठ छान मऊ मस्त भिजवायचं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी ना पूर्ण मैदा पीठ घेतला तरी चालतो किंवा पूर्ण गव्हाचं पीठ घेतलं तरी चालतं. पीठ आहे ना चांगलं मऊ भिजवायचं. जसं तुम्ही जेवढं चांगलं पीठ भिजवाल तेवढं तुमच्या कचोऱ्या छान होतील. मऊ पीठ भिजवायचं मस्त, जास्त पातळ पण करायचं आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. पीठ आहे ना हाताला चिकटत होतं म्हणून मी थोडंसं कोरडं पीठ टाकलं आणि परत याला चांगलं असं मिक्स करून घेतलं. हे बघा आपलं पीठ किती छान मऊ भिजलंय. एवढ्यासाठी ना मला 0.75 कप पाणी लागलं आहे. आता हे ना बाजूला ठेवू पीठ 10 मिनिट आहे ना त्याला चांगलं भिजू देऊ. तोपर्यंत आहे ना कचोरीचा मसाला करून घेऊ. इथे ना मी 1 टेबलस्पून धने घेतले, 1 टेबलस्पून जिरे घेतले, 1 टेबलस्पून सोप घेतली, 2 लाल मिरच्या घेतल्या आणि याला ना हलकं भाजून घ्यायचं, जाळायचं नाही आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून आहे ना जाडसर वाटून घ्यायचं. हे बघा आपला आता कचोरीचा मसाला पण इकडे तयार झाला. आता इकडे ना एक वाटून वाटून घेऊ. थोडीशी मी ना कोथिंबीर घेतली, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, चिरून आहे ना मिक्सरच्या भांड्यात टाकते. आणि 1 इंच आहे ना आल्याचा तुकडा घेतला, तो पण चिरून मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि जाडसर आपल्याला बिना पाण्याचे नाही वाटून घ्यायचं आहे, पाणी नाही टाकायचं याला. हे बघा अशी जाडसर चटणी तयार झाली. आणि यामध्येच आहे ना 1 वाटी ना मी फ्रेश मटर घेतली, ते पण यामध्ये टाकू आणि ना याला वाटून घेऊ. पाणी बिलकुल घालायचं नाही. हे बघा अशी जाडसर वाटून घ्यायची. हे बघा इथं बघू शकता तुम्ही, माझ्याकडनं थोडीशी बारीक झाली, यापेक्षा जाड राहिले तरी चालते. आता हे वाटून घेतल्याच्या नंतर आहे ना इकडे गॅसवरती मी पॅन ठेवली, त्याच्यात एक टेबलस्पून तेल टाकलं. तेल टाकल्याच्या नंतर थोडंसं हिंग घातलं, थोडं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये ना हे वाटलेले मटार आहे ना ते टाकायचे आणि याला चांगलं परतून घ्यायचं, याला कोरडं करायचं. याच्यामध्ये ना पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे. हे सारणमध्ये जर पाणी राहिलं ना मग काय होतं, कचोऱ्या आहे ना अशा नरम पडतात. मग 2 टेबलस्पून आहे ना मी इथं चना डाळीचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ म्हणतो आपण ते, आणि ते पण आहे ना पहिले चांगलं भाजून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये ना मिक्स करायचं. तुम्ही या ठिकाणी ना डाळू असतं ना ते पण जाडसर वाटून ते पण टाकू शकता किंवा शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. आता यामध्ये ना आपण तयार केलेला मसाला टाकला, 1 टेबलस्पून आमचूर पावडर टाकलं, अर्धा टेबलस्पून काळं मीठ टाकलं, थोडीशी हळदी टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा टेबलस्पून गरम मसाला टाकला, अर्धा टेबलस्पून आहे ना लाल तिखट घातलं आणि याला परत आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं कोरडं करून घ्यायचं, याला परतून घ्यायचं आहे आपल्याला.
एक 10 मिनिट लागतात बरं का याला चांगलं परतून घ्यायला, चांगलं कोरडं व्हायला, म्हणजे याच्यातलं पाणी पूर्ण जळालं पाहिजे, यामध्ये पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे. हे बघा आपला मसाला आहे ना आता तयार आहे. याला आहे ना एका डिशमध्ये आता काढून घेऊ. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता हे मसाला आहे ना आपण एका डिशमध्ये काढून घेतला. आता याला एक 4 ते 5 मिनिट आहे ना थंड होऊ द्यायचं आहे. मसाला आपला थंड झाला, याला मिक्स करून घ्यायचं, असं काढून घ्यायचं, याला मिक्स करायचं आणि असं थोडंसं आहे ना हातावर घ्यायचं आणि अशी याची बॉल करायची. सगळी बॉल आहे ना एकदाच करून घ्यायची, जास्त मोठे बी नाही करायची, सुपारीहून थोडीशी मोठे करायची. हे बघा अशी बॉल करायची, सगळी बॉल करून घ्यायची पहिली. हे बघा 10 ते 12 बॉल झाले, मी करून घेतली सगळी बॉल, बाजूला ठेवू. आणि आता आपलं पीठ पण चांगलं भिजलंय, अजून एकदा याला आहे ना चांगलं मळून घेऊ, म्हणजे चांगलं नरम करायचं याला. आपल्याला काही लाटायचे नाही, पुढे हातावरतीच करायचे आहे ना कचोरी, त्यामुळे पीठ चांगलं मऊ पाहिजे. आता याचे पण आहे ना चांगले असे उंडे करून घेऊ. जेवढे आपले बॉल आहे ना सारांचे तेवढे आपल्याला उंडे करायचे. जास्त जर पीठ असेल ना आणि तर मग थोडंसं पीठ उरलं तरी चालेल. आता जे सारांचे बॉल होते ना त्याच्यापेक्षा हे गव्हाच्या पिठाचे जे उंडे आहे ना थोडेसे मोठे करायचे आणि जे सारांचा बॉल होता ना तो यामध्ये ठेवायचा आणि असं सगळीकडून याचं तोंड दाबून घ्यायचं, असं गोल गोल हे करायचं आणि याचं चिमटीमध्ये असं हे पीठ आहे ना थोडं एक्स्ट्राचं काढून टाकायचं आणि याला ना असं दाबून द्यायचं. हे जोड आहे ना उचटला नाही पाहिजे, नाही तर मग काय होतं तेलामध्ये उचटून आहे ना वर सारण आहे ना आतमधलं बाहेर येतं. आणि ह्याला आहे ना असं दाबायचं सगळीकडून, असं फिरवत फिरवत दाबायचं, म्हणजे आतलं जे सारण आहे ना सगळीकडे पसरतं. म्हणजे मग एका ठिकाणीच पीठ पीठ राहत नाही, सगळीकडे पसरतं मस्त त्याच्यातलं आतमधलं सारण. आणि मग कचोरी ना छान होते, फुगते पण. हे बघा सगळे कचोरी आपण करून घेतले, 10 ते 15 कचोरी झाले बघा एवढ्याच्यात. आता गॅसवरती ना आपण कढई ठेवली, त्यामध्ये ना तेल टाकलं. तेल आहे ना भरपूर टाकायचं आणि त्यामध्ये ना मावतील तेवढ्या कचोऱ्या टाकायच्या, जास्त पण टाकायचे आणि जास्त पण गर्दी करायची नाही तेलामध्ये, नाही तर काय होतं कचोरी फुगत नाही. मग मी 5 कचोऱ्या पहिले टाकल्या आणि गॅसची फ्लेम आहे ना मंद ठेवायची, फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस केला तर कचोऱ्या आहे ना पटकन तळल्या जातील, लाल होतील, पण ते आहे ना नरम पडून जातील लगेच. म्हणजे असं मंद आचेवरती आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायचे, 10-12 मिनिट लागतात. पहिले एका साईडनं चांगल्या तळू द्यायच्या, चांगल्या एका साईडनं आहे ना चांगल्या कडक झाल्या ना अशा फुगून वरती येतात बघा, टमटम फुगतात. आणि मग एका साईडनं फुगून आल्या का वरती आला तेलावरती तरंगतात त्या आणि मग उलटायच्या, लगेच घाई करायची नाही उलटायची. बघा किती छान झाले. पुन्हा एकदा असं उलटून घेऊ आपण, किती छान क्रिस्पी झाले आणि किती फुगले आहे बघा, टमटम फुगले एकदम फुग्यासारख्या, बघू शकता तुम्ही आहे ना. हे कचोऱ्या बघूनच तुम्हाला लक्षात येत असेल की कचोरी किती छान झाली असेल, एकदम कुरकुरीत क्रिस्पी. बघू शकता तुम्ही ते किती छान फुगले टमटम.
असं काही नाही एकच कचोरी फुगली म्हणून, सगळ्याच कचोऱ्या बघा असे बॉलसारख्या फुगून वरती तेलावरती तरंगून आल्या त्या बघा. सारण पण कचोरीमध्ये ना व्यवस्थित प्रमाणातच भरल्या गेलं पाहिजे आणि ते व्यवस्थित असं दाबल्या गेलं पाहिजे, म्हणजे ते सगळीकडून पसरलं पाहिजे, म्हणजे कचोरी छान फुगते. जेव्हा आपण हातावर करतो ना सगळीकडून सारखं ते पसरलं गेलं पाहिजे. काढून घेऊ आता दुसरी बॅच आपण टाकू, ते आपण तळून घेऊ. गॅसची फ्लेम आहे ना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे, फुल गॅस बिलकुल करायचा नाही आहे. मंद आचेवरतीच आपल्याला कचोरे सगळे तळून घ्यायचे. परत हे असे उलटून घेऊ. आता मी चारच टाकल्या, तेल थोडंसं हे झालं ना कमी आहे बघा. आता हे काढून घेऊ. बिलकुल तेलकट नाही तर काही नाही, याला तेल बी जास्त लागत नाही, पटकन होतात, अवघड पण काही नाही आहे, बिघडत पण नाही. फक्त जे मोहनचं प्रमाण आहे किंवा पिठाचं प्रमाण आहे ना ते व्यवस्थित हे करायचं. मी ज्या ठिकाणी प्रमाण सांगितलं ना त्या पद्धतीनं जर तुम्ही केलं ना तुमची कचोरी बिलकुल बिघडणार नाही. मिश्रण आहे ना ते पण ओलं नाही राहिलं पाहिजे, त्याच्यात पाणी राहिलं नाही पाहिजे, म्हणजे मग कचोरी आहे ना तर नरम पडत नाही. 8 दिवस आहे ना असेच असे राहतात एकदम कडक क्रिस्पी. हे बघा किती छान झाले आपले सगळे कचोऱ्या तळून रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कांतास किचनला सबस्क्राईब करा. एक कचोरी मी तुम्हाला या ठिकाणी तोडून दाखवते. हे बघा किती क्रिस्पी झाले बघा, बघू शकता तुम्ही किती छान झाले आहे आणि पूर्ण सारण भरलेलं आहे बघा काठापर्यंत. भेटूया असेच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.